नमस्कार मित्रांनो, लातूर जिल्ह्यात लिंगायत मतपेढी प्रभावशाली मानली जाते. जिल्ह्यातील सहाही विधानसभा मतदारसंघात लिंगायत समुदाय मोठ्या संख्येने दिसून आला आहे. यात यावेळी लिंगायत समाजाचा कल बदलण्याची शक्यता वर्तवली आहे. मतपेढी कोणाच्या बाजूने कलते याविषयी आखाडे बांधले आहेत. काँग्रेस पक्षाने यावेळी लिंगायत उमेदवार विधानसभेत दिलेला नाही, तर महायुतीत भाजपाला सुटलेल्या लातूर शहर विधानसभा मतदारसंघातून लिंगायत समाजातील डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना उमेदवारी दिली आहे. डॉक्टर अर्चनाताई पाटील या काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराजराव पाटील चाकूरकर यांच्या सूनबाई आहेत. तर मित्रांनो, लातूर शहर विधानसभा मतदारसंघात लिंगायत समाजाची मते 68 हजारांच्या संख्येने मानली जातात. तर दुसऱ्या क्रमांकावर औसा विधानसभा मतदारसंघ येतो. या मतदारसंघात साधारणपणे 27% मराठा व 20% लिंगायत समाजाची मते आहेत. त्यानंतर निलंगा व उदगीर मतदारसंघामध्ये साधारणपणे 15 ते 20 टक्क्यावर लिंगायत आहे. तर अहमदपूर व लातूर ग्रामीण मतदारसंघाची 5 ते 10 टक्क्याच्या टप्प्यात आसपास येतो. असा आहे लिंगायत समाजाचा कल. तसेच विधानसभेच्या माध्यमातून त्या निवडणुकीच्या आखाड्यात आहेत. त्यामुळे आता गुलाल तर अर्चनाताई पाटील यांचाच होणार असा जनतेचा कल आहे. तर लातूर शहरातून अर्चनाताई पाटील आमदार होणार अशी शक्यता वर्तवली आहे.